दिनांक तेरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेनऊ वाजताच्या सुमारास पोलीस स्टेशन शिरूर कासार येथे झापेवाडी शिवारामध्ये तहसील कार्यालयासमोर आग लागल्याची माहिती मिळाल्यावरून आम्ही तात्काळ पोलीस स्टेशन येथून अधिकारी व अंमलदार यांना घटनेस घटनास्थळी पाठवले. तसेच शिरूर नगर परिषदेचे फायर ब्रिगेड यांना संपर्क करून त्यांना सदर घटनास्थळी जाण्याबाबत माहिती दिली. त्यानंतर काही वेळातच आमचे पोलीस घटनास्थळी पोहोचले असता तिथे एक वीस वर्षाची महिला, तिला दुखापत झाली आणि तिला मारहाण झाल्याबाबत पोलिसांना सांगितल्यावरून पोलिसांनी त्या महिला व तिच्यासोबत असलेल्या सर्व मुलांना घेऊन सर्वप्रथम शासकीय वाहनामध्ये सरकार सरकारी दवाखान्यामध्ये त्यांना ॲडमिट केले आणि त्यानंतर काल सदर महिलेच्या जबाबावरून आपण पोलीस स्टेशन येथे विविध कलमा अंतर्गत अंतर्गत पंचवीस लोकांविरुद्ध त्या महिलेचे राहते ठिकाणी जे जनावरांचे पडलेले सा पाचट होते ते पाचट जाळणे, तसेच कोंबड्या जाळणे, बकरं जाळणे आणि त्यांना जातीवाचक शिवीगाळ करून मारहाण केल्यावरून विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल केलेला आहे. पुढील तपास चालू आहे. हे आपण जेसीबीने पुरलं आता.
हे का बकऱ्याचे पिल्लं ते जळण्यातच गेलं का?
हो, नाही नाही जळालं होतं तर आपण ते पुरून टाकलं आता, पंचनामा केला, डॉक्टरांकडून पंचनामा केला.
त्याचा पंचनामा केला डॉक्टरांनी. आणि कोंबडी बी काहीतरी दिसत होते.
कोंबड्या, दोन कोंबड्या होत्या.
हे असं घर होतं का ते?
हा,
हे वास कशाचा होता?
प्रगती बघून जर असे करत असतील तर किती चुकीचं आहे.
लय मोठं आहे ना हे.
त्या घरात सगळं पसारा उचलला दिसतो ना. पसारा सगळा नेला त्या लोकांनी भरून. वनितावाल्या लोकांनी.
ते मिळेल तुम्हाला.
किती?
काय म्हणताय?
वरचं बी घर पंचनामा.